कोल्हापूरचे रहिवासी आणि रिलायन्स इंडस्ट्रीजमधून निवृत्त झालेले सहाय्यक उपाध्यक्ष दत्तात्रय पाडेकर यांची आठ कोटींची सायबर फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सायबर भामट्यांनी त्यांना पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया म्हणजेच पी एफ आयला आर्थिक सहाय्य केल्याच्या आरोपाखाली डिजिटल अरेस्टची भीती दाखवून जाळ्यात ओढले. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाडेकर यांना डेटा प्रोटेक्शन बोर्ड ऑफ इंडियातून बोलत असल्याचे सांगून फोन आला. त्यांच्या आधार कार्डचा गैरवापर झाल्याचे सांगून अनेक खोट्या तक्रारी दाखल झाल्याचे भासवले. त्यानंतर व्हॉट्सअपवर मुंबई पोलीस, ईडी, सुप्रीम कोर्टाच्या बनावट नोटिसा पाठवून त्यांना गोंधळात टाकण्यात आले. या प्रक्रियेत विश्वास नांगरे पाटील यांच्या नावाचं ओळखपत्र आणि अधिकाराचा बनावा करून त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला. तपास पूर्ण होईपर्यंत म्हणून पाडेकर यांना शेअर विक्री करून सात दशांश त्र्याऐंशी कोटी रुपये चौदा वेगवेगळ्या खात्यांमध्ये ट्रान्सफर करायला लावले. गुन्हेगार सतत भ्रम निर्माण करत राहिल्यामुळे पाडेकर यांनी पैसे दिल्यानंतरही त्यांची वाट पाहत बसले. मात्र चोवीस जून रोजी ठरलेली रक्कम परत न मिळाल्याने फसवणुकीची जाणीव होऊन त्यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.